नमस्कार. आर आर पाटील ग्रामीण विकास मंत्री असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान सुरू झालं. गावोगावी ठराव, गावोगावी संडास बांधा, अशा दृष्टीने आम्ही देखील वॉटर एडच्या माध्यमातून आणि ॲफ्रोच्या माध्यमातून करमाळा तालुक्यात सत्तावन्न गावामध्ये हे अभियान चालू केलं. आम्हाला वॉटर एडच्या माध्यमातून काही दोनशे शौचालय बांधायला मदत मिळाली होती. त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यात एकही शौचालय नव्हतं. आम्ही दोनशे शौचालय बांधले, त्यातले फक्त दोनच चालू होते, बाकी सगळे बंद. कारण लोकांना शौचालय बांधण्याचं काय महत्त्व नव्हतं. दुसरा की साबणाने किंवा हात धुणं जेवणापूर्वी, जेवणानंतर आणि शौचालयाहून आल्यानंतर, स्वयंपाक करण्यापूर्वी, त्याचा देखील आम्ही अभियान असलं राबवलं. पण लोकं काही तयार होत नव्हती. होय होय म्हणायची आणि प्रत्यक्षात आहे तसे ते राहायचे. नंतर चार पाच वर्ष आम्ही काम केलं. हळूहळू हळूहळू आम्हाला यश आलं आणि ह्याच्यामध्ये आम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे वॉटर एडचे परम पण शिव परमशिवन साहेब, ॲप्रोचे जैन साहेब, ह्या लोकांचा खूप मोठा मोलाचा वाटा होता. नंतर अनेक ठिकाणी गव्हर्नमेंटने देखील हजारो लाखो शौचालय बांधले. त्यात कुणी कोंबड्या बांधाय को कोंबड्या ठेवायचं, कुणी सरपण ठेवायचं, कुणी शेळ्या बांधायचं. अशा ठिकाणी आमच्या गावामध्ये, पोथरच्या गावामध्ये एक गारगाव गोष्ट आहे, तिथं आम्ही सगळ्यांना शौचालय बांधून दिले, जवळजवळ वीस पंचवीस लोकांना. सर्व म्हणायचे वापरतो वापरतो वापरतो. आणि एक दिवशी मग अचानकच मी गेलो, सकाळ सकाळ बघितलं तर सगळी लोकं तांब्या टारमाळी घेऊन बाहेर. अरे, आणि मग म्हणलं अरे काय झालं काय नाही. पण दोन तीन शौचालय जी शेजारी शेजारी बांधली होती त्याला मात्र व्यवस्थित रंग दिला होता, दरवाजाला रंग दिला होता. ते बघून मला वाटलं अरे काय, ते म्हणजे शौचालय. आयला म्हणलं काय भारी काम आहे. मग ते मी उघडून बघितलं तर आत त्या शौचालयाच्या भांड्यामध्ये सिमेंट टाकलेलं आहे, वर एक कट्टा केलेला आहे आणि चक्क महादेवाची मूर्ती त्या ठिकाणी नजर पडली. दुसऱ्यात महादेवाची पिंड आणि तिसऱ्यामध्ये बी एक गणपतीची मूर्ती बसली. असे तीन शौचालयामध्ये तीन देवस्थानं होती. मग त्यांना म्हटलं काय, मग ते जर म्हटलं नाही म्हटलं कोणी वापरत नाही, मग आपल्या देवाधर्माचं केलं आम्ही आपलं केली सुरुवात. शौचालयाचा वापर असा झाला आणि ह्याची एक केस स्टडी म्हणून आम्ही केली. अशाच पद्धतीने एकदा कर्जत जिल्हा अहमदनगरमध्ये एका लग्नाला मी चाललो होतो. सकाळ सकाळ गाडी एका डिकसळच्या पुढे एक वस्ती, तिथं आम्ही थांबलो.
आणि जरा थोडंसं लघवी वगैरे करून आल्यानंतर एक म्हातारा माणूस फेट्यावाला टरमाळ घेऊन संडासला चाललेला. म्हटलं, बाबा नमस्कार. नमस्कार. म्हटलं, कुठं राहता? हे काय म्हटलं, आपले तीन पोरचे तीन बंगलं. म्हटलं, त्या बंगल्यात शौचालय बांधलेत का नाही? बांधलेत की म्हणला. मग वापरता का नाही? वापरतो की म्हणला. मग तुम्ही का बाहेर गेलात? अहो ते भरलं आहे. मग काढून टाकायचं. अहो ते ग्रामपंचायतला फोन केला, शिपायाला सांगितलं, ग्रामसेवकचा तपास नाही, त्यांना माहिती नाही कसं काढायचं काय नाही. म्हणलं, खरं बोलता का? म्हणलं हो. मग आम्ही तिथं गेलो. गेल्यानंतर पुन्हा मग आम्हाला चहा पाणी झालं आणि मग त्या सगळ्या लोकांना विचार, महिलांना विचारलं, मुलींना विचारलं, घरचं सगळी म्हणले आम्ही वापरतो. मग बघितलं भरलेलं आहे का नाही. मग तिथं एक आम्ही पहार घेतली, पाठीमागचं ते खड्ड्याचं झाकण उघडलं तर बघितलं तर तिन्ही शौचालयामधल्या तिन्ही बंगल्यातल्या शौचालय बाहेर बांधले होते, त्याचे पूर्णपणे विष्टने बस भरले होते. बघितल्यानंतर त्यात एकदम काळी माती निघाली, पावडर असल्यासारखी चहाची. आणि मग म्हणलं आणा खोरं टिकाव पाटी, आणि मी त्यातलं एक अर्धा खड्डा बाहेर खत टाकलं आणि म्हणलं ते टाक, आता बाकीचं तुम्ही करा. मग त्यांनी काय केलं, म्हणजे बरं झालं ते सगळं मोकळं केलं. कसं बांधायचं कसं त्या गवण्याने किंवा त्या अधिकाऱ्याने एक चेंबर बंद ठेवायचं, एक चालू ठेवायचं, एक चालू एक बंद, असं त्यांना सांगितलंच नव्हतं. मग आम्ही एक दगड घेतला, त्याला एक प्लेस्टिकच्या पिशवी गुंडाळली आणि एक बसवून दिला. आता मला हे बसवलं आहे, हे चालू होईल, हे चालू होईल, हे बंद करा. आणि अशा दृष्टीने पुन्हा मग मी लग्न लावून संध्याकाळी ज्यावेळेस त्या गावातून गेलो त्यावेळेस ते बघितलं तर त्या लोकांनी तिन्ही शौच शौचालय अगदी त्याच्यातलं खत बाहेर काढून व्यवस्थितपणे केलेलं होतं. आणि त्यावेळेस मला वाटलं की आर आर पाटील यांचं स्वच्छता अभियान हे सक्सेस होणार, शंभर टक्के सक्सेस झालं. म्हणून आज मी आर आर पाटील यांना विनम्र अभिनंदन करतो. धन्यवाद.